तुम्हाला म्हणजे गुवाहाटी, तुम्हाला म्हणजे गुवाहाटी. काय डोंगर काय झाडी, काय झाडी काय डोंगर. टीईटी रद्द, टीईटी रद्द. शिक्षक एकजुटीचा, लोकशाहीचा.
या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur.
सुभाष बापूराव माने, Maharashtra राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचा माजी अध्यक्ष आहे आणि आता सध्या मी संस्था चालक संघटनेचा अध्यक्ष आहे आणि सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिक्षक संघटनेचाही राज्याचा अध्यक्ष आहे. पेन्शनच्या एक नोव्हेंबरची आणि आमच्या तेवीस मार्च मार्चचा त्या जी आरचे आहे, शिक्षण कायदा रद्द करावा, कारण शिपायासारखा आमचा शिक्षक तीन वर्ष पंधरा हजारावर तर राबतोय, कुठेतरी याला करा. मग आमचं असं म्हणणं आहे की हायकोर्टानं आम्हाला टी ई टी कंपल्सरी केली, मग कलेक्टरला करा, न्यायालयाला करा, आयुक्तांना करा, सगळ्यांना, सचिवाला करा, त्यांनी पण परीक्षा. आम्हाला ज्यावेळेला नोकरी घेतलं त्यावेळेला आम्ही त्या अटी आणि शर्ती पूर्ण करून नोकरी लागलो. त्यावेळेला ज्या आम्हाला परीक्षा होत्या त्या पूर्ण केल्या. बॅक इफेक्ट तुम्ही जर तेरा तेरा दोन हजार तेराचा जे आरचा बॅक इफेक्ट दोन हजार एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जर तुम्ही लागू करत असाल, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी छत्तीस जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती आमच्या शिक्षकांच्या मागण्या आम्ही मान्य करण्याबाबत Maharashtra शासनाला जाग यावी म्हणून आम्ही हा मोर्चा काढलाय. मागील काय सप ऑक्टोबरच्या ह्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं असा आदेश काढला की इथून पुढं म्हणजे जेवढे शिक्षक जुने आहेत, नवे आहेत, त्यांना आर टी कायद्याप्रमाणे राईट ऑफ राईट ऑफ एज्युकेशनच्या कायद्याप्रमाणे टीईटी पास होणं अनिवार्य केलं आहे. आमचं म्हणणं आहे, राईट ऑफ एज्युकेशन कायदा दोन हजार तेरापासून Maharashtra त लागू झाला, तेव्हापासून तुम्ही टीईटी घेण्याला आमचा विरोध नाही, पण जर तुम्ही आमच्या त्रेपन्न वर्षाच्या रिटायरमेंटला आलेल्या शिक्षकाला जर दोन वर्षामध्ये टीईटी पूर्ण करा नाही तर तुम्ही सर्व्हिसमधून तुम्हाला सेवानिवृत्त व्हावे लागेल, असा अन्यायकारक निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला. त्याच्या विरोधामध्ये याचिका दाखल करून Maharashtra शासनाने त्याला त्यांना विनंती केली पाहिजे लोकसभेच्या माध्यमातून की हा कायदा रद्द करावा आणि तेरा मार्च तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरापासून या ठिकाणी हा कायदा लागू करावा, ही एक आमची मागणी. हा कायदा रद्द नाही झाला तर आम्ही बेमुदत शाळा बंद करू, कारण अशा बी नोकरी आमच्या घालवायच लागलाय तुम्ही, तर मग आम्हाला त्या नोकरीपासून तुम्ही वंचित ठेवायचं ठरवलेलं दिसतंय. आणि या दृष्टिकोनातून आम्ही शाळा बंद ह्या अमर्यादित अशा अमर्यादित अशा दिवसासाठी आम्ही शाळा बंद आंदोलन करू, हा इशारा आहे आजचा.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.